नमस्कार, मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूयात. बातमीपत्राच्या सुरुवातीला आंतरराष्ट्रीय स्तरावरील एक महत्त्वाची बातमी. SCO परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी चर्चा करत असताना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यापार सल्लागार पीटर नॅवारो यांनी भारतावर पुन्हा एकदा टीका केली आहे. युक्रेनमधील युद्धाला भारताने आर्थिक मदत केल्याचा आरोप नॅवारो यांनी केला आहे. तसेच भारतीय जनतेच्या कष्टावर ब्राह्मणांचा नफेखोरीचा खेळ सुरू असल्याची टीकाही नॅवारो यांनी फॉक्स News ला दिलेल्या मुलाखतीत केली आहे. रशियाकडून भारत कच्चे तेल खरेदी करत असल्यानं नॅवारो सातत्यानं भारताला टार्गेट करतायत. आता उद्योग जगतातील बातमी पाहूयात. सोलर ऊर्जा क्षेत्रातील प्रीमियर एनर्जीज या कंपनीला तब्बल 2703 कोटीच्या सोलर मॉड्यूल आणि सेल्सच्या ऑर्डर प्राप्त झालेल्या आहेत, अशी माहिती कंपनीनेच दिली आहे. या ऑर्डर्स पुढील 2 आर्थिक वर्षात पूर्ण करायच्या आहेत. देशातील उत्पादन क्षेत्रात वेगाने वाढ होत असल्यानं ऑगस्ट महिन्यात मॅन्युफॅक्चरिंग पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स म्हणजेच PMI 59.3 दरांवर पोहोचलेला आहे. नवीन ऑर्डर्समध्ये वाढ आणि देशांतर्गत चांगली मागणी यामुळे PMIमध्ये वाढ झाली आहे. आता शेअर बाजारामधील एका बातमीवर नजर टाकूया. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी शेअर बाजारावर मोठी उसळी पाहायला मिळाली. आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू असलेल्या SCO समिटचा सकारात्मक परिणाम गुंतवणूकदारांवर दिसून येतोय. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स तब्बल 310 अंकांनी वाढून 80,102वर तर NIFTY 87 अंकांनी उसळून 24,511पर्यंत पोहोचलाय. सोने आणि चांदीच्या दराबद्दल माहिती घेऊयात. शेअर बाजारातील तेजीसोबतच सोने आणि चांदीच्या दरातही मोठी उसळी पाहायला मिळाली आहे. US federal reserve या महिन्यात व्याजदर कमी करणार असल्याच्या वाढीच्या शक्यतेमुळे सोन्याच्या दरात वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोने 4 महिन्यांच्या उच्चांकावर पोहोचलेले दिसत आहे. भारतात 1 तोळे सोन्याचा दर हा 1,06,000 रुपयांपर्यंत पोहोचलाय, तर चांदीने तब्बल 14 वर्षाचा नवा उच्चांक गाठलाय. आता हॉटेल व्यावसायिकांना दिलासा देणारी बातमी. तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक व्यापारासाठी लागणारे LPG सिलेंडरच्या किमतीत 51 रुपये 50 पैशांनी कपात केलेली आहे. मात्र 14.2 किलोच्या घरगुती LPG सिलेंडरच्या दरात मात्र कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. 19 किलो सिलेंडरच्या दरातील या कपातीमुळे हॉटेल, रेस्टॉरंट आणि इतर व्यावसायिक उद्योगांना दिलासा मिळणार आहे. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पाहत रहा Max Maharashtra.